विष्णू कारमपुरी महाराज यांच्या वतीने सादिक शेख यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. सोलापूर शहर व जिल्ह्यातील गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरता तसेच जनसामान्य नागरिकांच्या अनेक प्रश्नावर साप्ताहिक यश संघर्षच्या माध्यमातून निर्भीड व निरपेक्षपणे भूमिका मांडून अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात वाचा फोडणारे सादिक शेख यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष, मी सोलापूर माझा सोलापूर विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सादिक शेख यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी दैनिक अबतकचे संपादक प्रसाद जगताप, प्रवीण चांदेकर, मेहबूब कादरी, चांदसा मुजावर, मीर महमूद खान, अझर बिजापुरे, फयाज मुल्ला, मुर्तू शेख आदी उपस्थित होते.
ते पत्रकार बंधू सादिक शेख यांचा आज वाढदिवस आहे. कौटुंबिक स्वरूपात या ठिकाणी काही आम्ही पत्रकार बंधूंना घेऊन आम्ही मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही सत्कार करत आहोत. आमचे सु पत्रकार सुरक्षा समितीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री यशवंत पवार साहेब, आमचे परमश्री स्नेही, कुठलाही माणूस जुळवून आणणारे प्रसाद जगताप, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सर आमच्या सर्वांच्या वतीने सादिक शेखला पुन्हा एकदा मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. म्हणतो की तुम जिओ हजारो साल, हर साल के दिनों पचास हजार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर जिल्हा संघटक व साप्ताहिक यशसंघर्षचे संपादक सादिक शेख यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. पत्रकारिता कशी असावी, पत्रकारिता कोणासाठी असावी हे सादिक शेख यांना मी जवळून पाहिलेलं आहे. सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी जे वंचित पीडित तळागाळातील लोक आहेत त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देण्यासाठी सादिक शेख यांनी आपली पत्रकारिता आजतागायत पणाला लावलेली आहे. कुठलाही सोलापूर शहरातला विषय असो, सर्वसामान्याचे प्रश्न असो, सादिक शेख अतिशय पोटतिडकीने प्रशासन दरबारात ते प्रश्न मांडून वेळप्रसंगी आंदोलन, उपोषण, निवेदन करून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. पत्रकारिता बरोबरच त्यांनी मानवाधिकार संघटनेचं प्रदेशाध्यक्षपद देखील त्यांच्याकडे आहे. मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून देखील जनसामान्याचे प्रश्न त्यांनी पोटतिडकीनं मांडून त्यांना न्याय देण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य प्रदान करो अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार बंधूंनो, आज आमचे परममित्र, लाडके मित्र, मानव अधिकार संरक्षण संघटनाचे प्रदेशाध्यक्ष व या संघर्षाचे संपादक यांना आज सोलापुरातील लोकप्रिय व्यक्तिमत्व ठेवणारे आदरणीय विष्णू कारमपुरी महाराज व तसेच पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष, अब तक न्यूज चॅनलचे प्रसाद जगतापजी, यशवंत पवार सर यांच्या उपस्थितीत आज यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यासाठी मी सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा व्यक्त करतो आणि एक हिंदीत एक वाक्य आठवतं, ते मी सर्वांस अर्पण करतो की दोस्ती गज़ल है गाने के लिए, दोस्ती गज़ल है गाने के लिए, दोस्ती नगमा है सुनाने के लिए, ये रुतबा सबको नहीं मिलता ज़िंदगी में दोस्तों, क्योंकि आप जैसे दोस्त चाहिए सादिक भाई के साथ दोस्ती निभाने के लिए.
आज या ठिकाणी मी सोलापूर माझा सोलापूरचे मी सोलापूर माझा सोलापूर <clears throat> विकास मंच समितीचे संस्थापक अध्यक्ष <clears throat> विष्णू कारमपुरी महाराज व तसेच आमचे मार्गदर्शक पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार साहेब यांच्या वतीने माझा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचा आणि विशेष करून विष्णू कारमपुरी महाराज आणि त्याचबरोबर आमचे <clears throat> Yashwant Pawar साहेब, त्याचबरोबर प्रसादजी जगताप आणि सर्व टीम यांचा मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.